इंडो स्कॉट्स ग्लोबल स्कूल, ठाणे यांच्या वतीने 11 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत टेक टायटन्स 2025 कोड कॉन्कर या भव्य आंतरशालेय तंत्रज्ञान महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेत ठाणे, मुंबई महानगरपालिका प्रदेशातील एकूण 20हून अधिक शाळांमधील 80पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. कोडिंग, रोबोटिक्स आणि नवोपक्रम प्रकल्पामधून तरुण विद्यार्थ्यांनी आपली सृजनशीलता आणि तांत्रिक कौशल्य सादर केली. सर्व प्रकल्प संयुक्त राष्ट्रांच्या शाश्वत विकास ध्येयांशी सुसंगत होते, ज्यातून अधिक जबाबदार आणि शाश्वत भविष्याची प्रेरणा मिळाली. ही स्पर्धा 3 ते 5, 6 ते 8 आणि 9 ते 10 अशा तीन गटांमध्ये घेण्यात आली. या गटांमधील सहभागी विद्यार्थ्यांना सर्वोत्तम नवोपक्रम, सर्वोत्तम टीमवर्क आणि सर्वोत्तम सादरीकरण या श्रेणींमध्ये गौरवण्यात आलेले आहे. विजेत्यांना ट्रॉफी, पदके, प्रमाणपत्र व रोख पारितोषिकं प्रदान करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार निरंजन डावखरे, विश्वस्त आल्हाद जोशी, संचालक परेश नानजीभाई ठक्कर तसेच विशिष्ट पाहुणे सेल्विन फुर्तादो, आदित्य गुप्ता, पुष्कर साठे उपस्थित होते. तसेच शाळेच्या प्राचार्य डॉक्टर निकिता कोठारी, उपप्राचार्य, शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समोर. Thank you sir. ऊपर ऊपर ऊपर.
Gas level and temperature and humidity.
इंडोस्कॉटमध्ये होत असलेल्या टेक टायटन्स या कार्यक्रमामध्ये, या कॉम्पिटिशनमध्ये जवळपास 23 शाळा यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे प्रोजेक्ट्स या इकडे मुलांकडनं एक्झिबिट केलेले आहेत. खरं तर बघून फारच आनंद वाटतो, कारण AI या विषयासाठी आणि त्याचबरोबर शेती या विषयाला धरून की AIचा फायदा शेतीसाठी कसा करता येऊ शकतो, हे या शाळेतली मुलं आवर्जून या प्रोजेक्ट संदर्भात त्यांनी तयार केलेले आहेत. माझी खरं तर आपल्याला सगळ्यांनाही विनंती राहील की सगळ्या पालकांनी तर या इकडे व्हिजिट करणारच आहेत, पण ठाणेकरांनीही आवर्जून या प्रोजेक्ट्सला भेट द्यावी आणि याच्यामध्ये खऱ्या अर्थाने एक पथदर्शक म्हणून काही प्रोजेक्ट्स या इकडे आपल्या सगळ्यांना दिसू शकतात. निश्चितपणे काही प्रोजेक्ट्स शासनाला मी माझ्याकडनंही रेकमेंड करणार आहे.
सेल्विन फुर्टाडो आहे. मी AP शहाला प्रोफेसर आहे. मी इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्स बॅकग्राऊंडमधून आहे आणि कम्प्युटर इंजिनिअरिंगला शिकवतो. तर आता हे जे प्रोजेक्ट आम्ही शाळा म्हणजे कॉलेजेसमध्ये या लेवलचे प्रोजेक्ट करतो, या लेवलचे प्रोजेक्ट तर शाळेंच्या लेवलला आले बघून मला खूप आनंद झाला. ॲक्च्युली मुलं छोट्या वयातूनच शिकत आलेले आहेत, त्याच्यामुळे पुढे जाऊन ते अद्याप मोठे मोठे प्रोजेक्ट करू शकतात आणि अद्याप मोठ्या गोष्टी करू शकतात. हे बघून खूप आनंद वाटतो आणि इंडोस्कॉट ग्लोबल स्कूलचं खूप अभिनंदन. या माध्यमात त्यांनी माध्यम एक सादर केलं आहे मुलांसाठी.
जेणेकरून ते पुढे येऊन काही करू शकतील.
आपला जो युथ आहे, म्हणजे मुलं आहेत, हे आमचा पुढचा भारत आहे आणि विकसित भारत जे मोदीजींचं ड्रीम आहे आणि ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि आपली मुलं जी आहेत त्यांना एक इग्नायटिंग फोर्स आहेच ऑलरेडी, क्युरिओसिटी, इग्निशन आणि इनोव्हेशन हे सगळं एकत्र करून त्यांना हा प्लॅटफॉर्म द्यायचा होता. म्हणूनच इंडो स्कॉट्स ग्लोबल स्कूल ठाणे ह्यांनी एक वेगळा विचार केला आणि आम्ही ह्या माध्यमाने त्यांना तो एक प्लॅटफॉर्म देतो आहे. सस्टेनेबिलिटी गोल, कारण पुढे जे जशा प्रकारे चेंजेस होत आहेत, क्लायमॅटिक चेंजेस होत आहेत, पोल्युशन होत आहेत, तर ही मुलं काहीतरी वेगळं घडवावं आणि काहीतरी इनोव्हेटिव्ह घडवावं, क्रिएटिव्ह घडवावं, म्हणून हा प्लॅटफॉर्म त्यांच्यासाठी आहे.
नमस्कार, मी डॉक्टर पुष्कर साठे. मला आज इंडो स्कॉटिश स्कूलमध्ये ॲज अ जज एका कॉम्पिटिशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. ही टेक टायटन्स म्हणून जी यांनी कॉम्पिटिशन ह्या वर्षापासूनच चालू केलेली आहे, हा खरं खूप चांगला उपक्रम आहे यांचा, की शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी हे जे यांनी कोडिंग आणि पायथन बेस्ड रोबोटिक्स रिलेटेड जी कॉम्पिटिशन चालू केलेली आहे, ही खूपच स्तुत्य उपक्रम आहे. रोबोटिक्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे सगळे आता डे टू डे लाईफमध्ये लागणाऱ्या फील्ड्स झालेले आहेत. पूर्वी आपण असं म्हणायचो की हे फ्युचर टेक्नॉलॉजीज आहेत, पण सध्या आता आपण आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये या सगळ्या फील्डचा उपयोग करतोय आणि जितक्या लवकरात लवकर स्टुडंट्सना या सगळ्या फील्ड्सची आयडिया येईल, त्यांना त्याच्यावर चांगलं काम करायला मिळेल, तेवढंच आपल्याला पुढे जाऊन चांगले इनोव्हेटर्स मिळतील. त्यामुळे ह्या कॉम्पिटिशन्स ही गोष्ट अचीव करण्यासाठी खूप मोठा रोल प्ले करतात, की त्यामुळे त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळतो की जिथे जाऊन ते स्वतःचे कोडिंग स्किल्स दाखवू शकतात, नवीन नवीन टेक्नॉलॉजी शिकू शकतात आणि त्यामुळेच आपल्याला भविष्यात पुढे बऱ्याच फील्ड्समध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि रोबोटिक्सचा यूज होताना दिसणार आहे. So I thank this school ज्यांनी हे कंडक्ट करण्याचा विचार केला आणि एवढ्या ग्रँड लेवलवर त्यांनी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि wish all the participants all the very best.